लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांवर 3000 रुपये जमा. मुस्लिम बहिणींनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. बहिणींची रक्कम कर्जामध्ये बँकेनं भरून घेतली तर बँकेवर कारवाई करणार, पालकमंत्र्यांचा इशारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये पहिल्या टप्प्यात नोंदणी झालेल्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा झाली आहे. आज प्रभाग क्रमांक 20 मधील 3000 रुपये खात्यावर जमा झालेल्या लाडक्या मुस्लिम बहिणींनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तळागाळातील बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालय तसेच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात शेख मॅडम यांनी मोठ्या प्रमाणात मोफत नोंदणी शिबिर सुरू ठेवलं आहे. आज पहिल्या टप्प्यातील लाभार्थी बहिणींना याचा लाभ मिळाला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करताना मुस्लिम लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू फुललं होतं. 2 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याचे लक्ष्य, जातीपातीचं राजकारण न करता जो आपल्याजवळ आला तो माझा, काँग्रेस पक्षाचे आजपर्यंत आपला उपयोग करून घेतला, पैसे खात्यावर आल्यानंतर विरोधकांची तोंडं बंद झाली. महाराष्ट्र सरकारचे लाडक्या बहिणींना हे गिफ्ट आहे. कर्जाला रक्कम भरून घेतली तर बँकेवर कारवाई करणार, असा इशारा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिला आहे.
ज्यांच्या ज्यांच्या त्रुटी आल्या आहेत अर्जामध्ये त्यांना मॅसेज आले, तुमच्या अर्जाच्या त्रुटी ह्या आहेत तर त्या त्रुटी आपण ताबडतोब फुलफिल करा. या हप्त्यात नाही तर पुढल्या हप्त्यामध्ये तुम्हाला ते पैसे उपलब्ध होतील. ज्या वेळेला पुढल्या हप्त्यात पैसे होतील त्यामध्ये आता 2 महिने झालं, समजा तिसऱ्या महिन्यात अप्रूव्ह असेल तर 3 महिन्याचे पैसे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळतात, त्याच महिन्याचे नाही. जी तारीख आम्ही डिक्लेअर केली त्या तारखेपासून समजा 5व्या महिन्यात अप्रूव्ह झालं पण फॉर्म तुमचा आता भरलेला असला पाहिजे, आता त्याच वेळी फॉर्म भरून त्या महिन्यापासून चालू होईल. पण फॉर्म पहिला भरला आहे आणि ती त्रुटी आली आहे, मग त्रुटी कंप्लीट करायला 2 महिने गेले असतील तर पहिले पैसे पण तुम्हाला त्यामध्ये येतील आणि सगळे बँकेच्या सगळ्या अकाउंटवर जातील. आता बँकेच्या अकाउंटवर सगळ्यांचे पैसे आले का नाही बघितलं? आज बँकेमध्ये गर्दी सुटल्या मोठी, काय घाई करताय, तुमचेच पैसे आहेत ते, कोण काढून घेणार नाही ते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी की मी मागल्या कॅबिनेटला ते मान्य करून घेतलं की हे पैसे आम्ही हे मदत म्हणून केलेले आहेत. बँकेतलं कर्ज कोणाचंही असलं काय असलं तर त्यात वळती करून घ्यायचे नाहीत, हे पण मी सांगितलंय. आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी आदेश दिले, अशी जर बँक कोण करत असेल तर तिच्यावर आम्ही खटला दाखल करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आपलं कर्ज आहे समजा 10-20 हजार असेल, काय लाखभर असेल, त्यामध्ये आपले पैसे 3,000 आले आणि बँक म्हणेल आम्ही हे वळती करून घेतो, चालणार नाही, अशी काय तक्रार कोणाला तर मला ताबडतोब इन्फॉर्मेशन द्यायची, मी बँकेत येईन त्यावेळेला, बरोबर ना? कारण हे पैसे तुमच्या सुखसोयीसाठी दिलेले पैसे.
ते कर्ज फेडायला दिलेलं नाही आहे, कर्ज फेड नाही आहे ही, बरोबर ना. हे बहिणीसाठी रक्षाबंधनचं गिफ्ट आहे आणि ते गिफ्ट दिलं आपण त्या पद्धतीने. तर त्या पद्धतीनं आपण कुठे चिंता करू नका. काही अडचण आली, काय आली, ऑफिस 12 तास जवळजवळ चालू असतं, सगळे कार्यकर्ते आहेत तिथं, सगळे अधिकारी बसलेले आहेत, सगळे बसलेले आहेत. आपल्या काही शंका आल्या असतील त्या तिथं दूर होतील आणि निश्चितच राहिलेल्या वंचित महिला अजून असतील तर त्यांनाही पुढे घ्या आणि त्यांनाही मिळू द्या. आम्ही म्हणलं नाही की बाबा बस झालं 1 कोटीच करायचं आम्हाला, असं नाही, बरोबर ना. आमचं टार्गेट ह्या वेळेचं रक्षाबंधनचं 2 कोटी आहे. 2 कोटी बहिणींना सगळ्या अकाउंटवर पैसे घालवायचे आमचं उद्देश नाही. आता 1 कोटी 56 जवळजवळ 60पर्यंत आलोय आम्ही, आता अजून काही येतील थोडेसे, तर त्या पद्धतीनं तेही आम्ही करणार आहोत. आणि पैसे सुटले आणि आता विरोधकांचं तोंड बंद झालं, आता पैसे आले. आता मी एक कार्यक्रम करून आलो, तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो. भोशामध्ये भोसे गटामध्ये 12 गाव आहेत. 12 गावच्या सगळ्या बचत महिला, बचत गटच्या महिला सगळ्या जमल्या होत्या, जवळजवळ 500-600 महिला जमल्या होत्या तिथं. आणि बचत गटच्या सगळ्या मेळावा तिथं केला. त्यांना मी विचारलं तर त्यातल्या 50% महिलांनी हात वर केले, आम्हाला पैसे आले, आम्हाला पैसे आले, आम्हाला पैसे आले. किती मोठा आनंद आहे हा, ह्याच्यापेक्षा काय आनंद आहे. मग अशी थोरातनी सांगितलं की मी हे बघितलं नाही, मी 15 वर्ष तुमच्यामध्ये आहे, 15 वर्षामध्ये मी कुठली जात, धर्म, पात काय कोणाला काय बघितलं नाही. जो येईल तो माझा, माझ्या मतदारसंघातला आहे, माझा असला पाहिजे, ह्या दिवसानं मी काम केलेलं आहे. आता तुमची नियत तुमच्याबरोबर, माझी नियत तर साफ आहे, आपण ठरवायचं काय करायचं आहे, बरोबर आहे की नाही. उगाच आपलं काहीतरी कारण दाखवायचं, कोणतरी काहीतरी अफवा उठवतो, काहीतरी जातो, त्याला आपण बळीचे बकरा होतो. पण आम्हाला रोजीरोटीला कोण लावतंय हे महत्त्वाचं आहे आपणाला. हां, आतापर्यंत काँग्रेसनं आमचा उपयोग करून घेतलाच ना, अजून घेतोच ना, मग काय आमच्या हातात काय आहे? शेवटी महायुती शासनानं हे आपल्याला वरदान दिलेलं आहे, बरोबर ना. तर त्या दृष्टिकोनातून तो आपण सगळ्यांनी प्रयत्न केला. मी मॅडमला धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन की आपण पुढाकार घेऊन सगळं काम करता इथं, थोरात साहेब काम करतायत तिथं. त्यामुळं आणखीन महिला किती असतील त्या लाभार्थीमध्ये जॉईन होत असतील त्या महिलांनी तो फॉर्म भरावेत, अप्रूव्ह व्हावं, ही स्कीम चालू राहील. आणि चालू राहिलं तर आता नाही मिळाले तर पुढल्या वेळी मिळतील पैसे, पण पैसे मिळतील एवढी मी गॅरंटी आपल्याला देतो. आपण सकाळपासून इथं बसलेला आहात 11 वाजेपासून, पण हा कार्यक्रम माझ्या नोटमध्ये नव्हताच. मला पुन्हा फोन आला की
पीरजादे. लाडकी बहन योजना जो हुई ना, हमने रिजवाना भाभी और योगेंद्र भाई थोरात इनके तरफ से जो फॉर्म हमारा इनके यहाँ सबमिट हुआ, उसके थ्रू हम ना 3000 रुपये हमारे अकाउंट में आ गए। पालक मंत्री सुरेश भाऊ खाड़े साहब को राखी बांधकर उनका धन्यवाद हम सब बहनों ने किया है।
Bureau report, SBN Marathi, Sangli.